मग कसा वाटतोय हा नवीन रंगाचा नवीन सोहळा? संक्रांतीची मजा येतेय ना? तर चला आज परत एक नवीन रंगासह, नवीन छंदासह एका नवीन घरामध्ये प्रवेश करूया आणि बघूया की तिथे काय काय होतंय. तर चला माझ्यासोबत संक्रांतीचा सोहळा हा एन्जॉय करा. सांगितल्याप्रमाणे मी आलेली आहे माझी मैत्रीण तन्वीच्या घरी. तर चला बघूया की तिने काय काय तयारी केलेली आहे. Tanvi, happy Sankrant.
Hello, happy Sankrant.
Tanvi, मला तुझ्याकडून एक छानसा उखाणा पाहिजे बघ.
बापरे, उखाणा असं ऐन वेळेस कुठून आठवायचं?
हम्म बघ बघ.
थांब. अं, थांबा थोडस.
हो,
पतिव्रतेचा धर्म वागते नम्रतेने, विद्येचं नाव घेते, तुमचा आशीर्वाद मागते.
वा
आता जोडलंय कसं तरी, जुळवून घ्या.
वा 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 वा, छान. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
वा, मस्त ना? आवडला ना तुम्हाला? तर ही आहे माझी मैत्रीण, माझी सखी तन्वी. करून आले तुम्ही.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला, गोड गोड बोला. हॅपी संक्रांत. खूप छान दिसते. चल मी निघूया आता. आता मी जिच्याकडे आले तिचं नाव आहे प्रणाली आणि ती आहे नववधू नवरिका. तर आपण बघूया आता तिने कसं हळदी कुंकाचं प्रयोजन केलेलं आहे. चला तर बघूया. प्रणाली आहेस का ग?
हाय, हो आहे.
हा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
कशी आहेस? गोड गोड बोला.
प्रणाली, मला तुझ्या सोबत ना एक छानसा उखाणा पाहिजे.
हा,
तर एक उखाणा माझ्यासाठी आणि माझ्या माझ्या सबस्क्रायबर साठी सुद्धा.
अगं बाई, उखाणा. हो, उखाणा अं, ठीक आहे, बरं.
ओके.
अं, तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोड गोडवा, दिनेशरावांचं नाव घेते, सुखी राहा आमचा जोडा.
वा, गजब झाली. प्रणाली, तू खूप सुंदर दिसतीयस आज.
Thank you.
दिसते की नाही? आमच्याकडे हळदी कुंकू या पद्धतीने असतं बरं का.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
दिले तुला काय काय दिलं?
तुला दिलं ते तुला द्यायचं.
अगं गप्पा मारतो का ती म्हणली ना गप्पा मारा म्हणजे
असं का? हा, मी म्हणाली
हा,
काहीतरी, म्हणून आता बोलते मी काहीतरी.
हसणं खेळणं दिसलं पाहिजे.
दिसलं पाहिजे. तिळगुळ घे, गोड गोड बोल, अशीच हसत राहा, अशीच आमची रील काढत राहा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अपर्णा ताई, एक उखाणा म्हण ना प्लीज.
अगं बाई, उखाणा.
हम्म.
हम्म, थांबा जरा विचार करू दे. अं, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती. पती असावे दिनेशरावांसारखे, साता जन्माचे सोबती.
वा, बजाव ताली.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तो अभी मैं जिसके यहाँ पे आई हूँ उसका नाम है कल्पना. तो हम देखते हैं अभी कल्पना ने क्या क्या प्रिपरेशन किया है. तो चलो कल्पना से मिलते हैं. कल्पना, कल्पना, हाय, हेलो. ये है कल्पना और ये है गार्गी. इनको तो सब जानते होंगे, ये तो हमारे एकदम स्टार है सब, है ना? क- गार्गी, हमारे सब्सक्राइबर को क्या बोलना है?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हॅपी
मकर संक्रांती.
ओहो.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
कल्पना, एक उखाणा होऊ दे.
गळ्यात घातलं मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, अनुपरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं.
वा, मस्तच. ही आहे माझी लाडकी आणि सगळ्यात बेस्ट फ्रेंड किरण. तर किरण, एक उखाणा होऊ दे प्लीज.
ओके. प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, नाही सापडणार शोधून पण नीरज सारखा हिरा.
वा.
लक्ष्मी आली दारा, हळदी कुंकू लावा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत.
हॅपी संक्रांत. तर ही आहे माझी शेजारी, मला सारखं गोड खाऊ घालणारी माझी बहीण, माझी मैत्रीण, माझी सखी, माझी सुखदुःखाची साथी आणि माझ्या लेकराला जिला दुसरी आई, माझ्या लेकराची दुसरी आई ही स्वप्नाली.
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.